पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा होता, मात्र या दौऱ्यानंतर विरोधकांची पोटदुखी समोर आली आहे. पंतप्रधान मोदींचा कार्यक्रम जनतेच्या पैशातून आहे असं Nana Patole यांनी टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर Nana Patole यांनी टीका केली आहे.
तीर्थयात्रे करण्यासाठी गेलेले होते. नेपाळमध्ये बस उलटून त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि आज सगळी प्रेतं आज जळगावमध्ये आलेली आहेत. अगर थोड्या भावना आणि थोडंसंही माणुसकी असती तर आज नरेंद्र मोदी आणि भाजपने तो कार्यक्रम रद्द केला असता. एकीकडे जनतेच्या डोळ्यात अश्रू आणि एकीकडे हे उत्साह साजरा करतात आहेत. म्हणजे संवेदनहीन मंत्री प्रधानमंत्री या देशाने पाहिलेला तो आज आपण महाराष्ट्रात पाहतो आहे.